स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण PM किसान योजनेबद्दल माहिती बघणार आहोत. मित्रांनो, ही जी योजना आहे या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना प्रत्येक 4-4 महिन्यांनी 2-2 हजार रुपये मिळत असतात. आणि आता याच्यात काही शेतकऱ्यांची समस्या आहे की काही लोकांना याचे पैसे नाही मिळत, याला मोदीचे पैसे सुद्धा म्हणतात, तर मोदीचे पैसे मिळत नाही. तर याचे कारण काय असू शकते? तर सर्वप्रथम इथे जे कारण आहे हे तुमचं बँक, म्हणजे तुमचं जे तुम्ही जे खातं काढलेलं आहे या मोदीच्या पैशासाठी PM किसानसाठी, या बँकमध्ये काही अडचण असू शकते. जसं की आपण इथे आता बघूया, PM किसान योजनेसाठी जर तुम्ही KYC करून नसाल किंवा तुमचं आधार कार्ड तिथे लिंक नसेल तरी सुद्धा तुम्हाला याचे पैसे मिळणार नाही. हे जे PM किसान योजनेचे पैसे आहे हे डायरेक्ट ट्रान्सफर असतात, म्हणजे हे डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर असतात, म्हणून यासाठी KYC करणे गरजेचे आहे. नंबर 2, तुमची eKYC असली पाहिजे. eKYC म्हणजे ऑनलाईन KYC असली पाहिजे, ऑनलाईन तुमची नोंद असली पाहिजे, हे सुद्धा एक इथे कारण असू शकते. आणखी नंबर 3 मध्ये तुमचं आहे DBT. DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर. मित्रांनो, DBT अतिशय महत्त्वाचं आहे. तर हे DBT कोणकोणती बँक करते हे आपण आता बघूया. तर सर्वात पहिले आपण बघू की हे DBT मध्ये पोस्ट ऑफिस सर्वप्रथम इथे गाजलेलं नाव आहे. पोस्ट ऑफिसमध्ये DBT होत असते आणि या DBT मध्ये बघा पोस्ट ऑफिसचं जे खातं आहे त्याला IPB खातं म्हणतात, म्हणजेच इंडियन पोस्ट पेमेंट बँकचं खातं या पोस्ट ऑफिसमध्ये दिले जातात. आणि पोस्ट ऑफिस हे एक सेंट्रलचं खातं आहे, म्हणजे केंद्रीय खातं आहे आणि यात तुम्हाला कुठलीच अडचण जाणार नाही. जर मोदीचे पैसे येत नसेल किंवा अटकलेले असेल तर तुम्ही जेव्हा ह्या पोस्टाचं खातं काढाल तेव्हा तुम्हाला डायरेक्ट ते एकदाच पैसे मिळतील. यामध्ये DBT करणे गरजेचे आहे, तर हे तुम्हाला पोस्टाद्वारे करण्यात येईल, तर त्यासाठी तुम्ही पोस्टाचं खातं काढणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे काही पॉईंट्स आहे मित्रांनो, याचा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि आणखीन जर काही तुम्हाला अडचण असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर आज आपण काय काय बघितलं, सर्वप्रथम म्हणजे तुमची KYC असली पाहिजे. नंबर 2, तुमचं इथे eKYC म्हणजे ऑनलाईन KYC असली पाहिजे. आणि नंबर 3 मध्ये DBT असलं पाहिजे, म्हणजे डायरेक्ट बेनिफिशियल ट्रान्सफर असलं पाहिजे, आधार कार्ड व्यवस्थित लिंक असला पाहिजे आणि तुमचा आधार कार्ड सुद्धा अपडेट असला पाहिजे, म्हणजे तुमचे जे अंगठे आहे हे अंगठे तिथे प्रॉपर लागले पाहिजे. तर अशा प्रकारे आपण इथे काही पॉईंट बघितले. आणखीन तुम्हाला जर काही शंका असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.